आमदाराने मागील पंधरा वर्ष शाळा डिजिटल करण्याऐवजी फक्त शिक्षकांना शिव्या दिल्यात, त्यामुळे शिक्षकांना शिव्या देऊन शाळा सुधरत नसते, असा टोला गंगापूर खुलताबाद विधानसभेत अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी बंब यांना लगावला आहे.
बघा, पूर्ण तरुण वर्ग माझ्या पाठीशी का आला? यांनी तरुणांचे प्रश्नच हाताळले नाही. पूर्ण शेतकरी वर्ग का आला? मी आपल्या माध्यमातून चॅलेंज करतो, या माणसाने दोन्ही तालुक्यात कुठेही पावसाळ्यात एका शेताचा पानन रस्ता शेवटच्या कोपऱ्यापर्यंत बै फक्त बैलगाडीच टू व्हीलर जाईल असा दाखवावा. त्या ठिकाणी मी आजही इलेक्शनमधून माघार घेईल. गावागावामध्ये एक आरोग्य उपकेंद्र असं दाखव की चोवीस तास तिथं डॉक्टर आहेत आणि आरोग्य केंद्र यांनी पंचवीस पन्नास अजून बांधलेत. प्रत्येक गावाला आरोग्य केंद्र दिलं नाही, कोणत्याच प्रश्नावरती नाही. किती रोजगार मेळावे घेतले माझ्या मतदारसंघामधले गंगापूर खुलताबादचे किती तरुण त्या ठिकाणी परमानंट झाले, सोडून द्या परमानंट, टेम्परवारी झालेत. अहो, एका जणाचा नंबर त्या ठिकाणी लागला नाही. कंपनी मालकाकडून मोठमोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पैसे वसूल करायचे, हप्ते जमा करायचे, एवढ्याशिवाय त्यांनी काही केलं नाही.
बरं सर, आता तुम्ही निवडून आल्यावर प्र प्रथम प्राधान्य कशाला देणार?
मी पहिलं प्राधान्य देईल तरुण वर्गांना, त्यांच्या जॉबसाठी, त्यांच्या रोजगारासाठी. त्यानंतर दुसरं प्राधान्य असेल माझा शेतीला, आधुनिक शेती, आधुनिक तंत्रज्ञान आणि शेतीचा सर्व सर्वांगीण विकास. मग तो रस्ते असतील, शेतीमध्ये विहिरी असतील, सिंचन व्यवस्था असेल, या सर्वांवरती. तिसरं असेल आरोग्य. आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आरोग्याला त्या ठिकाणी थ्री स्टार लेवलचे आरोग्य केंद्र बनवणं हे आपल्या मतदारसंघाची काळाची गरज आहे. आणि शाळा पण, जिल्हा परिषदच्या शाळा जिथं गरिबाचे विद्यार्थी शिकतात त्या बदलणं हे अंतिम ध्येय माझं आहे.
बस.
सर, आपण शिक्षणासाठी काय अ, उपाययोजना करणार आहात?
हो, पाच.
कारण आपल्या अ, ग्रामीण भागातील तरुणांना अ, संभाजीनगर किंवा गंगापूर सारख्या शहरात जावं लागतं, त्या ठिकाणी बसेस राहत नाही. यासाठी काय उपाययोजना आपण राबवणार आहात?
शिक्षण हे सगळ्यात मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपले तरुण त्या ठिकाणी बदलले पाहिजेत. मी आमदार होतोय तर मी पहिले शिक्षणाला जोर देईल, प्रत्येक तरुणांना रोजगार मिळण्यावरती जोर देईल आणि जिल्हा परिषदच्या शाळा या लेवलच्या बनवेल की लोकांना इंग्लिश मिडियमच्या शाळांची आवश्यकता भासणार नाही. गरिबाकडे पैसा नाही आहे, त्या लेवलच्या शाळा त्या ठिकाणी बनवेल. आणि मी तुम्हाला एक सांगतो, हे नंतरचा पार्ट आहे, आमदार त्या ठिकाणी तेवीस तारखेला होईल, मी त्याच्या अगोदर सांगतो, ज्या तरुण गरीब आहेत, गरिबामधून शिकतायत, प्रत्येक गावात पाच दहा तरुणांना मी असंही मोफत प्रशिक्षण द्यायला तयार आहेत प्रत्येक गावातल्या माझ्या गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून. आणि ती माझी समाजसेवा आहे, ही मी करायला नेहमीच तयार असतो. स-, युवकांनी पुढं यावं, गरजू युवकांनी, आम्ही त्यांना प्रवेश द्यायला तयार आहेत.
बरं सर.
सर, तुम्ही पाच मुद्द्यावर निवडणूक अ, लढवणार असं सांगितलं होतं. पाच मुद्दे तुम्ही अजून स्पष्ट केले नाही.
आरोग्य, शिक्षण, त्याच्यानंतर शेती, हे माझे तीन मुद्दे परत आहेत. गावाचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये स्मशानभूमी आली, रस्ते आले, पाणी आलं, सगळा भाग आला, त्याच्यात सी सी टी व्ही आल्या, स्ट्रीट लाईट आल्या. आता हे पाच मुद्दे असे आहेत की याच्यामध्ये सर्वस्व अवलंबून. मी एका शब्दात सांगतो, एकाने सतरा वर्षात जेवढे कामं केले आणि एकाने पंधरा वर्षात जेवढे केले यांची गोळाबेरीज करा, मी एकटा पाच वर्षात करून दाखवतो.